कोकणात गणेश चतुर्थीचा पाचवा दिवस म्हणजे गौरी पूजनाचा दिवस. निसर्ग आणि स्त्री शक्तीचा जागर म्हणून हा दिवस कोकणात ओळखला जातो. निसर्गातल्याच काही घटकांची पूजा करून त्यांना गौरी म्हणून घरात आणलं जातं. यामध्ये अबोली, हळद, हरणा, आगाडा, आंब्याचे टाळ, सात दगड, सात शिंपले, सात तांदूळ आणि नदीचं पाणी याचा समावेश असतो. ही निसर्गरूपी गौरी घरी आणताना तोंडात पाणी ठेवण्याची प्रथा आहे, कारण तुमचं लक्ष कुठेही विचलित होऊन या गौरीला धक्का लागू नये. आणि गौरी पुढे घंटी वाजवण्याची सुद्धा प्रथा यासाठीच आहे की बाकीच्या लोकांना कळावं की गौरी येते. हे गौरी पूजन आपल्याला सांगते की स्त्री शक्तीशिवाय हे विश्व अपूर्ण आहे. गौरी दारात आल्यावर गौरीसाठी पावलं काढली जातात. त्याच पावलावरून गौरी घरात येते आणि मग श्री गणेशाच्या बाजूला विराजमान होते. आमच्या तळ कोकणात गौरीच्या पुढे पाच जिन्नसांचे हौसे भरले जातात. हाच असतो गौरीसाठीचा नैवेद्य. मग गौरीची पूजा करून हा नैवेद्य सगळ्यांना वाटला जातो. नंतर मग पाच पक्वानांचा नैवेद्य श्री गणेशाच्या समोर सुद्धा दाखवला जातो. त्यानंतर तुळशीला सुद्धा नैवेद्य दाखवला जातो आणि मग पूर्वजांची आठवण करून निसर्गातील काही तत्वांसाठी घराबाहेर वाडी सुद्धा ठेवली जाते. अशी ही स्त्री शक्तीचा जागर करणारी निसर्गरूपी गौरी श्री गणेशासोबत आमच्या घरी येते.